मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दुपारचा टाईम झालाय, तर बसलोय झाडाखाली. आता सध्या एक वाजली आणि म्हणलं व्हिडिओ काढावा मस्तपैकी. आलो इथं पटांगणात बसलोय मस्तपैकी, काय अडचण नाही, निवांत काम चाललंय. गोर इकडं चालते ते आपली खटाखट टाकाटकमध्ये निवांत, काय नाही बसलोय इथं. बावड्या येतो म्हणला, बावड्याला कुठतरी गेलता वाटतं. बावड्या म्हणला सोडतो आता, गोरे येईन बावड्या बी थोड्या वेळात, पाच दहा मिनिटात भाऊ पोचते ते. भाऊची हवा सगळ्या गावाला माहिती, त्यामुळे भाऊ येते ते आता थोड्या वेळात. भाऊ आल्या जरा म्हणजे कोणतरी जोडीदार असला का ना मित्रांनो, करा तर दुसरं काय नाही. खैराचं झाड बघा दगडात आलं इथं, पवळं बांध इथं नात करते काय मध्ये आली. आणि सकाळ विषय आहे मित्रांनो, अजून अजून उद्या आहे मी वर, परत मग घरचं काम लागतंय, वरणं लागन माया माग. बाकीचं नाही काय मित्रांनो, कटाळा आलाय, तुम्ही घ्या समजून आता काय करता. आहो कटाळा म्हणजे रात्री आठ वाजता फवरीत होतो, आठ वाजता झालंय बघा, आठ वाजून दहा मिनिटांनी राईड झालं फवरायचं. इथनं मला माळावून जायला लेट झालं, मला वाटतंय साडेपाच साडेचार वाजले, तिथं जास्त आणि तीन करेस तर पाच वाजले. असा विषय झाला, भरपूर उशीर झाला. बाकीचं नाही काय मित्रांनो, चाललंय आपलं असं नियोजन खाटाखट टाकाटकमध्ये. आणि आता सध्या खैराला भरपूर शेंगा लागल्यात हो, खैरा झाडाला दिसल्या का नुसत्या शेंगा शेंगाच आहेत. आणि आपली टिंबे आल्या हो, काही आलं बघा इकडे पांढरे नासक पुढं लय वासरं नासकीत, काय सांगावं तुम्हाला, धडा धडा चलत राहतात, खायला किती बी मस्त पण काय नाही, त्यांची मनस्थिती नीट नाही. ती मान एक मन एक आहे, कोट्या दिवस असला तरी हाव हाव करतो, तसं ती मला किती खायला तरी ती हाव हावच करते ते वासरं, काय सांगायसारखं नाही. पाणी पिणी आणलंय खटाखट टाकाटक मध्ये, पाणी पितो थोडं. एक बाटली तर उडली मित्रांनो, हो का, एवढं राहिले थोडं. असा विषय आहे. मस्त मस्त मेरे ने तेरे ने गुरान क्या ले गए चैन, गुरं ढोर माणसं तुझे तुम्ही म्हणता महेश शेट आज तुम्ही जांभळ्या का आणताय, काय करता, हाणावं लागते जांभळ्या बी. कटाळा आला का लय अंग दुखतंय माझं, काय सांगा तुम्हाला. रात फवारलेला लय पाठी दुखती मागणं मानकान ती. तर काय करतो, व्हिडिओ काढतो आणि पडी मारतो कुठेतरी झाडाखाली. पडी तर नाही माराय भेटायची, पडी म्हणजे झोपणं, पण झोपा भेटतंय का नाही काय सांगता येत नाही, कारण की आज गुरं इकडे तिकडे केल्या मग नाही जमत बघा. असा विषय होतो. गुरांनी इकडे तिकडे चुलीत तिकडे केलं की संपलं सगळं, काय नाही राहत मग, अवघड होऊन जातंय सगळं. अव- काय नाही मित्रांनो, तर घरी जायचं आज पाचला, परत पाचला घरी गेल्यावर काय काम आहे बघायचं. आबाने गवत काढून ठेवलं असलं तर गवत घेऊन यायचं. काय होतंय मित्रांनो, मी लवकर कशामुळे काढतोय बरं का, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही होऊन परत सहाला लाईट येते ना, अंधार पडतो, मग कसं जमतं, खेळ जमत नाही, जुळत नाही. मग काय करावं लागतंय, लय लवकरच करावं लागतंय. माणसाला इथं एकटं असलं की मोबाईल बघितल्याशिवाय करमत नाही. वर आल्या माळावर कर नाही करमलं की मग मोबाईल बघावं लागतं, आणि मग बघितलं की चार्जिंग संपते. हो का असं होतंय, काय सुद्धा नाही दुसरा विषय. असंच चाललंय बघा. अहो काही चाललं बघा वर, सारखं पुढं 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 पुढंच पाय थांबला सारखं, जेवढं पुढं जाईन तेवढं भारी वाटतंय ह्यांना. असा विषय. तो गेलाय दिसला का तुम्हाला? काय झाडाच्या आडी गेलाय बघा डॉन, तका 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 दिसला. काय पवळीनं उड्या हाणून तिकडे गेला, बाकी इकडंच आहे इथं. त्याला हाला किती बघा, म्हणजे अंगात छत्तीस नखरा आहे. उड्या हाणून इकडे येऊन तो वर बघतोय तो. लय चॅप्टर म्हणून हातच करायचा नाही दादा. हुशार बी लय आहे, लय हुशार गुरं म्हणून. तो आता पुढं चाललाय, तो दिसलं का? असं करते. आणि आता काही काळ्या इकडे जाणार, आता काही काळे इकडे मागच्या साईडला, आता काही दोन तीन गाय इकडे चालल्यात. ती मागचं गँग तर महागच आहे. आता मला ह्यांना सगळ्याला एका जागेवर जमा करावं लागते मित्रांनो, मग एका मार्गावर जावं लागतंय. लय अवघड विषय, काय सांगायचे तुम्हाला. मार्ग मित्रांनो आपलं झालं तर स्टोरेज फुल, त्यामुळे व्हिडिओ डिलीट केलं. एकशे सहासष्ट व्हिडिओ होतं ते डिलीट केलं आणि मग परत व्हिडिओ चालू केला. आता गँग हळूहळू मित्रांनो वर आले हो इकडे. मला वाटतं एक दोन तीन वाजता आलेत वर, आणि खाली बाकीचं गँग आहे आले असं हळूहळू हळूहळू. आणि मित्रांनो असं बसलोय मी, मला भरपूर आळस आलाय. या भागात घ्या समजून सगळ्यांनी, काय करू शकत नाही. आणि भरपूर प्रमाणात दुःख पडलंय, तेव्हा सगळं पांढरं दिसतंय तुम्हाला पुढं माळावर. काय बेकार परिस्थिती झाली अशा प्रकारे. आणि चाललंय नियोजन मित्रांनो, बाकी काय नाही. घ्या महेश रावला सांभाळून. चला tata, bye bye, good day.
आणि भेटू आपण उद्या सकाळ डायरेक्ट. हो, काय म्हणता? चला, bye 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 bye, tata tata.